हुशार असाल तर व्हिडिओ पॉज करून याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. गणित दिलेलं आहे, प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा अंक कोणता? एच भागीला पी बरोबर वन बाय टू, तर सी is to R बरोबर किती? तर मी प्रत्येक गणिताला तुम्हाला सांगत असतो, अशा प्रकारचे गणित आले तर तुम्हाला काय आहे, ए बी सी डीचे नंबर माहिती पाहिजे. जसं की तुम्हाला विचारलं मी की आर किती नंबरला येतो, तर डायरेक्ट माहिती पाहिजे की अठरा नंबरला येतो. एस विचारलं तर एकोणीस नंबरला येतो, व्ही विचारला की बावीस नंबरला येतो, असं तुम्हाला रट्टा माहिती पाहिजे. पी म्हटलं की सोळा नंबरला येतो. तर आता एच जर म्हटला तर इथे काय दिलं होतं, एच बाय पी. तर एच किती नंबरला येतो, आठला येतो आणि पी येतो सोळा नंबरला. आता हे तुम्ही ए बी सी डी लिहून सुद्धा करू शकता, ए बी सी डी एक दोन तीन चार खाली. पण एवढं तुम्हाला जर रट्टा मारला तर तुमच्या एक्झाममध्ये कसं आहे, वेळ वाचू शकतो. इथे परत याला जर भाग दिला आठ एक आठ आणि इथे आठ दोन्ही सोळा, म्हणजे हे जे एच पीचं उत्तर आलेलं आहे एकाच दोन, हे कशावरून आलेलं आहे, तर ह्याचं गुणोत्तर आलेलं आहे. सेम तसं जर आपण सी बाय आर केला तर सी येतो किती नंबरला, तीनला, आणि आर येतो अठरा नंबरला. तर तीन एक तीन, तीन सक अठरा, म्हणजे एकास सहा हे उत्तर येईल. ऑप्शन क्रमांक तीन हे काय असणार आहे, तुमचं उत्तर असणार आहे. इथे यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून फक्त एकोणसाठ रुपयात आपण काय केलेलं आहे, फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज तुमच्यासाठी मी घेऊन येत आहे. तर ती जर तुम्हाला मेंबरशिप हवी असेल तर फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची मेंबरशिप तुम्ही कशी जॉईन करा, माझ्या यूट्यूब चॅनलला जॉईन केलं की प्रीमियम व्हिडिओज जे आहेत ते मेंबरशिपवाले व्हिडिओज तुम्हाला इथे अवेलेबल करून दिल्या जातील आणि त्या संधीचा नक्कीच तुम्ही फायदा घ्या. प्लस ह्याच्यामध्ये तुमच्यासाठी प्लस एक ॲडिशनल बेनिफिट आहे, टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही तुमचे मला डाऊट्स पाठवू शकता. तर हे डाऊट्स पाठवायचे कुठे आहे, तर ॲट the rate गणितच गणित वन असं ग्रुप म्हणून सर्च करा. असं सर्च केल्यानंतर तुम्हाला काय होईल की एक ग्रुप सापडेल, मॅथ्स इन मराठी, तुमचे डाऊट्स पाठवा अशा प्रकारचा ग्रुप आहे. तर तो टेलिग्रामवरती तुम्ही तुमचे डाऊट्सचे जर पाठवले तर तुम्हाला नक्कीच याचं सोल्युशन प्रोव्हाइड केल्या जाईल. आणि ही मेंबरशिप फीस जी आहे ही मेपासनं मे महिन्यापासनं एकशे नव्याण्णव रुपये के करण्यात येणार आहे. तर आजच फक्त एकोणसाठ रुपयामध्ये ह्या मेंबरशिपचा फायदा घ्या. धन्यवाद.